श्री स्वामी समर्थ. तर अगोदरचा व्हिडिओ मी खंडोबा मंदिरवरती बनवला होता, ते तुम्ही पाहिला होता. तर आता मी आलेलो आहे स्वामी समर्थ महाराजांच्या समाधी मठ. म्हणजे स्वामी समर्थ महाराजांनी इथे भरपूर वर्ष वास्तव्य केलेलं आहे आणि स्वामी समर्थ महाराजांनी वापरलेले कपडे, हुक्का, चिलीम आणि बाकी सर्व साहित्य, गळ्यातली माळ वगैरे सर्व इथे चोळप्पा महाराजांच्या घरामध्ये हे मंदिर आहे आणि त्या साईडला चोळप्पा महाराजांचं घर आहे. तर आपण घरामध्ये पण जाऊया. अगोदर इथं मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे घेऊ आणि त्यानंतर आपण चोळप्पा महाराजांच्या घरी जाऊ. तिथे एक विहीर पण आहे जिथे स्वामी समर्थ महाराजांनी लघुशंका केलेली आहे, ते पण तुम्हाला दाखवून देतो. तर चला तर आपण आतमध्ये जाऊ आणि महाराजांचं दर्शन घेऊ. तर आपल्यासोबत आहेत अन्नू महाराज, म्हणजेच समाधी मठाचे महाराज, चोळप्पा महाराजांचे वंशज आहेत. तर यांच्याकडून आपण मंदिराबद्दलची आणि यांची सर्व माहिती जाणून घेऊ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे दत्तांचे चौथा अवतार आहेत. प्रथम दत्तावतार, दुसरा श्रीपाद श्रीवल्लभ, तिसरा नरसिंह सरस्वती, चौथा स्वामी समर्थ अवतार. स्वामी समर्थ पूर्ण भारत भ्रमंती करून शके 1857 साली अक्कलकोटला आले आणि खंडेरायाच्या मंदिरात बसून तिथून वेशीत आले. वेशीत आल्यानंतर एक चमत्कार घडला. रिसालदाराच्या चिलमीतून रिकामी चिलीम त्यांनी धूर काढून दाखवली. त्यानंतर त्यांना चोळप्पा महाराजांच्या घरी आणून सोडण्यात आलं. तिथून 21 वर्ष कंटिन्यू चोळप्पा महाराजांच्या घरात त्यांनी नित्य वास्तव्य केला आणि शके 1878 साली चैत्र वद्य त्रयोदशी मंगळवारी 4:30 वाजता चोळप्पा महाराजांच्या घरात त्यांनी समाधी घेतलेली आहे. या समाधीला 147 वर्ष झाले. या समाधी मंदिरामध्ये त्यांनी खंडोबा दैवत, सिद्धिविनायक गणपती, अमरकोटेश्वर महादेव हे पाहुणे म्हणून दैवत त्यांनी स्थापना केलेले आहेत. आणि काही त्यांचे वस्तू आहेत. स्वामींच्या अंगातला शर्ट आहे, गळ्यातले रुद्राक्षांची माळ आहे, परशु आहे, खडगा आहे, त्रिशूळ, डमरू आणि त्यांचे ओरिजिनल फोटो कोड्या कंपनीने काढलेले आणि लघुशंका केलेली विहीर, ज्या विहिरीमध्ये पाणी नव्हते, 80 फूट खोल, त्या विहिरीत त्यांनी लघुशंका केल्यानंतर पाणी आले. ती कुशावर्त तीर्थ आहे. आणि स्वामींच्या गाईची समाधी इथंच आहे. आणि केजचे महारुद्रराव देशपांडे बीड जिल्ह्यातले, त्यांची सुद्धा समाधी या समाधी मठाच्या बाजूलाच आहे. तर ह्या संपूर्ण इतिहासाला आता 168 वर्ष झालेले आहेत. तर त्याची नित्य उपासना चोळप्पा महाराजांपासून ते आजपर्यंत संपूर्ण व्यवस्था आमच्या ताब्यामध्ये आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, चोळप्पा महाराजांचे घर मंदिराच्या बाजूला आहे. हेच ते चोळप्पा महाराजांचे घर आहे, मंदिराच्या बाजूला असलेलं मी सांगितलं. आणि जी मी तुम्हाला महाराजांनी बाईट दिलेली, त्यामध्ये महाराजांनी सांगितलं आहे की आतमध्ये विहीर आहे आणि महाराजांनी बरोबर जे काही शर्ट म्हणजे ड्रेस वगैरे जे वापरलेले आहेत, डमरू वगैरे सर्व ते आतमध्ये मी तुम्हाला दाखवून देतो. तर चला तर आपण आतमध्ये जाऊ आणि ते सर्व वस्तू पाहू.
सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण चोळप्पा महाराजांच्या घरी म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचं समाधीस्थान, मूळ स्थान ज्याला आपण म्हणतो त्या ठिकाणी आहोत. स्वामी महाराजांनी अक्कलकोटला आला ते 1857 साली आणि महाराजांनी 21 वर्ष नित्यनिवास केले या घरामध्ये. आणि 1878 साली महाराजांनी चैत्र वद्य त्रयोदशी ह्या दिवशी महाराजांनी चोळप्पा महाराजांच्या घरात समाधी घेतली. त्या काळामध्ये महाराजांनी सगळ्यांना लीला महिमा भरपूर दाखवलं सगळ्यांना. आणि त्याच पश्चात चोळप्पा महाराजांना हे सगळे काही वस्तू म्हणून त्यांना दिलेले ते घरामध्ये आपण पाहण्यासाठी ठेवलेले आहेत. हा जो आहे काचेमध्ये महाराजांचा अंगारका आहे, ज्याला आपण कफनी म्हणतो. सर्वप्रथम महाराजांनी खंडोबाच्या मंदिरात आलं. त्या काळी महाराजांना मोहम्मद रिसुलदार या सेवकरीने महाराजांना पितळ्याचा रिकामा हुक्का दिला, जो आपल्याला कोपऱ्यात दिसतो पितळ्याचा हुक्का. त्यामध्ये पाणी, तंबाखू, अग्नी न घालता दिला. महाराज चमत्कार करून दाखवले पहिल्या वेळेस गावाच्या बाहेर. त्या काळी महाराजांना शरणागती जाऊन महाराजांना ही भेट म्हणून माफी मागून दिलेली कफनी आहे, ज्याला आपण अंगारका म्हणतो. त्याचप्रमाणे हे गळ्यातली घातलेली रुद्राक्षांची माळ आहे. भारतामध्ये कोडॅकच्या कंपन्या प्रथमच आले. महाराजांची चोरी करून फोटो काढले. त्या काळी महाराजांना दाखवण्यासाठी आणले तेव्हा फोटो निघाले नाही, माकडाचे फोटो निघाले. त्यावेळेस महाराजांना परमिशन मागितलं. महाराजांना मागितलं तर त्यावेळेस हे black and white original photos आलेले आहेत, ते सगळे कोडॅक कंपनीद्वारे घेतलेले. महाराजांची उंची जी होती 7.5 फूट उंची, हात अजानभाऊ होते महाराजांचे, गुडघ्याच्या खाली दिसायचे. हे सगळे शस्त्र आहेत महाराजांनी वापरलेले. ही वारा घालायची चौरी वारा जी आहे ती, आणि ही महाराजांची समाधी. आता आपण समाधी मठात जे महाराजांची मूळ समाधी दाखवते, ही मूळ समाधी महाराजांची, ज्याला आता 145 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 21 वर्ष ह्या घरामध्ये नित्यनिवास केलं महाराजांनी आणि त्याचप्रमाणे आमच्या घरामध्ये समाधी घेतली महाराजांनी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.
या ठिकाणी जे आहे ना टोटल 80 फूट विहीर आहे. चोळप्पा महाराजांनी ज्यावेळेस विहीर खोलले ते विहिरीला पाणी लागलं नव्हतं. महाराज लघुशंका केलं, विहिरीला पाणी लागलं. 12 महिने पाणी असतो विहिरीला, पाणी आटत नाही काय नाही. नरसिंह सरस्वतींची पादुका स्वामींनी स्वतः स्थापना केलेली आहे. आणि झाड जे दिसतो स्वामींनी दगडी गोटा खेळता खेळता झाड लावले. आज जेवढं बांधकाम दिसतो तुम्हाला स्वामींनी स्वतः करून घेतले.
खूपच सुंदर माहिती दिली आहे दादानी. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि ही माहिती तुम्हाला माहिती होती का नाही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलला Manoj Shinde Vlogs आणि इंस्टाग्रामला लातूरवाली रील्स 360 या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये हे अक्कलकोट कव्हर केलं आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण अक्कलकोट, गाणगापूर, नंतर रामेश्वरम, मदुराई, श्रीशैल्यम, पिठापूर आणि जगन्नाथपुरीला पण जाणार आहे. आणि तिथले सर्व डिटेलमध्ये ब्लॉग्स, जसं हे डिटेलमध्ये आलेत ते सर्व डिटेलमध्ये ब्लॉग्स येणार आहेत. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.
जय जय स्वामी समर्थ.